Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Harshvardhan सपकाळांसह 8 कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शहरात पोहोचण्यापूर्वीच घरी जाऊन सपकाळांना केले डिटेन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज 19 सप्टेंबरला बुलढाणा शहरातील विविध महापुरुषांच्या स्मारकांचे तसेच विकास कामांचे लोकार्पण झाले. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात अडथळा येऊ नये या उद्देशाने पोलिसांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलढाण्यात पोहोचण्यापूर्वीच काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांना त्यांच्या क्रीडा संकुल समोरील निवासस्थानातून ताब्यात घेतले व कार्यक्रम होईस्तोवर पोलीस स्टेशनला बसवले. हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह त्यांच्या 8 सहकाऱ्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले होते.